नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता कला मात्र सगळ्यांसमोर कबूल करते की तो हार मला सापडत नाहीये आणि खूप रडते. तेव्हा मात्र आता आबा म्हणतात की अगं असं कसं म्हणून चालेल, तो आपला खानदानी हार होता. आणि इतक्यात मात्र सरोजही चिडते आणि उठून तिच्या अंगावर धावून जाते. हा नुसता हार नव्हता, आपला खानदानी हार होता, हे माहिती तरी आहे का तुला? त्याचं किती महत्त्व आहे हे समजतं तरी आहे का? असं म्हणून तिला खूप ओरडू लागते. हा कसला तुझा ॲटिट्यूड आहे असं म्हणून अजूनच तिला बोलते. इकडे कला म्हणू लागते की मला खरंच काहीच कल्पना नाहीये मॅडम. दुसरीकडे मात्र सरोज म्हणते हे सगळं ऐकून मला काही अगदी धक्का वगैरे बसलेला नाही, पण आश्चर्य मात्र नक्कीच वाटतं आहे. दुसरीकडे मात्र नयना मनाशी खूप आनंद घेत असते की सरोज मॅडम अगदी एकदम भारी ट्रॅकवर चाललेले आहे, कीप it up, माझा उद्देश हा सफल होतो आहे आणि वेगळंच कोणीतरी अडकतं आहे म्हणून आता नयना खूप खुश असते. परंतु दुसरीकडे आबाही सरोजला विचारू लागतात म्हणजे काय, तुला नक्की म्हणायचं काय? तेव्हा सरोज म्हणते मला पूर्ण खात्री होती की असंच काहीतरी होणार आहे आणि मी अद्वैतकडं हा सांभाळायला दिला होता हार, पण अद्वैतनी अगदी सहज यांच्या ताब्यात दिला. खरं तर या खरे फॅमिलीची दुसऱ्यांना फसवण्याची सवयच आहे, पण आता यांनी तर ही गोष्ट मला नाकारूनच दाखवावी असं ती मात्र इकडे संगीताकडे बघून बोलू लागते आणि प्रचंड संतापलेली असते. आता संगीताही फार टेन्शनमध्ये येते की नक्की काय बोलावं, कारण त्यांचा खूपच मौल्यवान आणि खानदानी हार असा चोरीला गेलेला असतो. तिकडे सरोज मात्र आता कलाला खूपच बोलत असते, परंतु आता कलाकडे काही पर्याय नसतो, कारण तिच्या हातनं चूक झालेली असते म्हणून ती खूपच रडत असते आणि घाबरत असते. परंतु ती सतत विनंती करत असते की खरंच मला माहिती नाहीये, पण तो सापडतही नाहीये असं म्हणून ती तेच तेच बोलत असते. दुसरीकडे सरोज मात्र आता तिच्या अंगावर धावून जाते आणि इतका कसा ग ॲटिट्यूड, निर्लज्ज कुठली असं म्हणून तिच्या अंगावर हात उचलणार एवढ्यातच तिथे अद्वैत थांब आई म्हणतो आणि आता त्याला बघून कला मनाशी म्हणते आता हा पुन्हा सगळ्यांचं ऐकून माझ्यावर आरोप करणार आणि काही ऐकून घेणार नाही. इतक्यात मात्र अद्वैत पुढे येतो आणि तो म्हणतो की मी सगळं काही ऐकलेलं आहे. त्यामुळे आता कलाला टेन्शन येतं, पण आता पुढे येऊन अद्वैत मात्र कलाचीच बाजू घेतो आणि तो म्हणतो की मला खरेवर पूर्णपणे विश्वास आहे की ती कधीही चोरी करणार नाही. त्यामुळे आता इकडे सरोजला पुन्हा आश्चर्य वाटतं की हा पुन्हा आता तिची बाजू घेतो आहे. त्यानंतर मात्र आता अद्वैत म्हणतो की नक्कीच काहीतरी गोंधळ आहे, काल रात्री घरामध्ये चोरही आले होते आणि त्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे. चोर आले होते हे ऐकताच आता घरातल्या सगळ्यांना फार टेन्शन येतं. इकडे मात्र कला मनाशी म्हणते की कालच नेमकं आईला हा गोंधळ आणि टाइमपास करायचा होता, आता सगळा गोंधळ झाला आहे. इकडे ती सांगू लागते की अरे मला नाही वाटत त्या चोरांनी केलं, कारण ते चोर निघून गेल्यावर आपण लाईट बघायला पण गेलो होतो, तेव्हा पण ते हार जो आपण ठेवला होता तो व्यवस्थितच होता ना, त्यामुळे मला नाही वाटत चोरांनी हे सगळं काही केलं असेल. इकडे मात्र अद्वैत म्हणतो, नाही पण मला असं वाटतं आहे की त्या चोरांशिवाय हे कोण करणार, त्यामुळे आपण एक काम करूया, आपण पोलिसांना बोलूया. इतक्यात मात्र सरोज आता रॉकेटवर ओरडते, जा रे त्या वॉचमॅनला घेऊन ये, घरात चोर शिरलेच कसे काय, त्यांनी काय आराम करत होता का, झोपला होता का, असं ती बोलू लागते. इतक्यात रॉकेट मात्र वॉचमॅनला आणायला जातो आणि तेव्हा मात्र आता रॉकेटला संगीता थांबवते आणि त्यानंतर आता अद्वैतसुद्धा फोन करायला जातो पोलिसांना. तेव्हा मात्र संगीता थांबा म्हणून सांगते. इकडे नयनाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं की आता पोलीस वगैरे ही भानगड नको आपल्याला, म्हणून ती लगेचच तो हार पुन्हा जागेवर ठेवण्यासाठी तिथून निघून आपल्या बेडरूममध्ये जाते. इकडे मात्र आता कला आणि संगीता आणि रॉकेट हे फार टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण आता चोर बनून मात्र ते दोघेच जण आलेले असतात. इकडे कला मात्र काही सांगून घेते तेव्हा मात्र कोणीही विश्वास ठेवणार नाही हे तिला कळतं. आणि दुसरीकडं आता संगीतालाही लक्षात येतं की आपण जो काही काल गोंधळ घातलेला आहे त्यामुळे आता नवीनच एक गोंधळ तयार झालेला आहे. त्यामुळे आता संगीता सगळ्यांसमोर कबूल करते की काल जे चोर आले होते ते खरं तर चोर नव्हते, ते म्हणजे आम्हीच होतो. आणि हे ऐकून घरातल्यांना अजूनच मोठा धक्का बसतो. इकडे सरोज म्हणतो की आम्ही होतो म्हणजे बघा आता ह्यांनीच कबूल केलं आहे की हे चोर होते. तेव्हा मात्र ती म्हणते तसं नाही, आमच्या कलेच्या आणि जावई बापूंमधले वाद कमी व्हावत म्हणून आम्ही हे सगळं केलं होतं, दुसरं आमच्या मनामध्ये काहीच नव्हतं. आणि त्यामुळे आता सगळा प्रकार आता अद्वैतच्या लक्षात येतो की नक्की काय झालं होतं. आणि तेव्हा अद्वैतच्याही लक्षात येतं त्या चोरांनी दुसरा काही त्रास दिला नाही, त्यांनी फक्त आम्हाला जवळ आणण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार अद्वैतच्याही लक्षात येतो. परंतु मग तो पुन्हा म्हणतो घरामध्ये चोर आलेच नाही तर मग ही चोरी केलीच कोणी? तेव्हा मात्र आता कला पुन्हा सांगू लागते की मी परत सांगते आहे, आपण एकदा सगळेजण चेक करूया ना नक्की काय प्रकार आहे तो, आणि घरातच असेल हार, कुठेच जाणार नाही. तेव्हा मात्र आता पुन्हा सगळ्यांना टेन्शन येतं की खरंच कुठे गेला असेल हार. आणि इकडे आता संगीता सगळा प्रकार जेव्हा सांगते तेव्हा आता रोहिणी आणि घरातले अजूनच सगळेजण चिडतात की हा काय प्रकार आहे म्हणून. परंतु आता अद्वैतला फार टेन्शन आलेलं असतं की नक्की हे दोघं जर तिथं आले होते तर मग हार गेला तरी कुठं, त्यामुळे त्या विचारात तो पडतो आणि आता पुन्हा पोलिसांना बोलवायचं का नाही बोलवायचं हाही गोंधळ त्याच्या मनात सुरूच असतो. इकडे मात्र आता सरोजलाही काही कळत नाही, नक्की चोरी झाली तर कशी झाली आहे, बाहेरनं कोणी व्यक्ती आला नाही तर मग संगीता आणि रॉकेटनेच हे सगळं केलं आहे का, त्यामुळे नक्की काय कुठलाच सुगावा लागत नाही. आणि संगीताने मात्र घडलेला सगळा प्रकार आता सगळ्यांसमोर कबूल केलेला असतो. पण त्यावर रॉकेटने पण सांगितलेलं असतं की आमच्या मावशीने असं काही केलं नाही, त्यांच्या आणि आमच्या मनामध्ये एवढंच होतं की फक्त या दोघांचा संसार व्यवस्थित व्हावा म्हणून हे सगळं आम्ही केलं. दुसरीकडं नैना मात्र गपचूप तो हार घेते आणि पुन्हा कलाच्या रूममध्ये जाते आणि त्यानंतर मात्र तो हार ती लपवण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र ती बरोबर तिजोरीमध्ये तो हार ठेवणारच असते. इतक्यात तिच्या डोक्यामध्ये कल्पना येते. पुन्हा त्यांच्या लक्षात येईल की हा हार इथे आलाच कसा, त्यामुळे अजून नवीन प्रॉब्लेम क्रिएट होईल. त्यामुळे मी असं करते की हा हार आता दुसरीकडेच लपवते. त्यामुळे ती तो हार आता कलाच्या बॅगेमध्ये लपवते आणि आता कला, खूप तुला मजा येते ना सगळ्यांसमोर अगदी हुशारी मारायला, आता बघू काय करतेस, असं म्हणून ती तो हार कलाच्या बॅगेमध्ये लपवते. आणि इकडे मात्र सगळेजण संगीताचा प्रकार ऐकून अगदी टेन्शनमध्ये येतात की आता नक्की करायचंय तरी काय. आणि इकडे नयनाने मात्र तो हार आता कलाच्या बॅगेमध्ये लपवलेला असतो. त्यानंतर आता संगीता पुन्हा माफी मागू लागते की खरंच आम्ही चोरी केलेली नाही, आम्ही फक्त हे या दोघांच्या संसारासाठी केलं. परंतु आता आबांनाही टेन्शन येतं की काय करायला हवं, त्यामुळे त्यांनाही काही सुचत नाही आणि तेही काही मध्ये बोलत नाही. कारण आता इथे संगीताची पण चुकी असते, परंतु तिच्या मनामध्ये तसा काहीच हेतू नसतो. पण तिने चोर बनून जाण्याची ॲक्टिंग करताच आणि हार चोरीला जातं हे सगळं एकदम घडून गेलेलं असतं, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम होतो. सरोज म्हणतो पण तरीही काही झालं तरीसुद्धा मी तुमची झडती नक्की घेणार. आणि आता तेव्हा कला म्हणते चालेल आपण लगेच रूम शोधायला जाऊ. इतक्यात सरोज म्हणते तुला एकटीला जाऊ देणार नाही, मी सोबत येईल. तेव्हा इकडे रोहिणी म्हणते मी सुद्धा सोबत येईलच. आणि असं म्हणून सगळे तिच्या रूममध्ये जातात आणि रूममध्ये झडती घेऊ लागतात. इकडे मात्र सरोजला नेमकाच तो हार कलाच्या बॅगेत सापडतो आणि आता ती अद्वैतला दाखवते आणि म्हणते की अजूनही तुला तुझ्या बायकोवर विश्वास आहे का? बघ आता तिच्याच बॅगेमध्ये हा हार सापडलेला आहे. आणि आता कलावर पुन्हा एकदा चोरीचा आळ येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.